स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि मी आलो आहे ना माझ्या मावशीच्या गावी, जे खरावते, जे सावर्डा चिपळूण या रस्त्याला आहे. तर इथे येण्याचं कारण म्हणजे काहीतरी स्पेशल आहे, तर आपण एक काहीतरी स्पेशल मेनू बनवणार आहे इथे, तर त्यासाठी इथं आलो आहे. आणि मावशीला भेटायचं होतं पण होतं, आजी पण आली इथे, सो आलो आहे. सो हे आहे माझ्या मावशीचं गाव, बघू शकता पूर्ण असं जंगल आहे आणि इथे हे माझ्या मावशीचं घर. आता मी जस्ट सावर्ड्यावरनं जाऊन आलो आहे. आपल्याला जे मेन्यू बनवायचा आहे, म्हणजे आजचा जो ब्लॉग होणार आहे तो थोडासा मेन्यू स्पेशल होणार आहे. तर चला तर तयारी करूया फटाफट. काय बनणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. आपण जे चिकन आणलेलं आहे ना, ते चिकन आता आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे एक तासासाठी. तर त्यासाठी डायरेक्ट सुहानाचा हा रेडीमेड मसाला आणलेला आहे. यात फक्त मसाला, दही आणि कोथिंबीर टाकायचं आहे. तर मावशी आपले आता प्रिपेअर करणार आहे, तर बघूया आपण. तर साधारण 1 किलो चिकनसाठीचा हा पाऊच आहे. आमचं पण चिकन जवळजवळ 1.25 किलो आहे, तर ते ॲडजस्ट होऊन जाईल. दही टाकतो आपण साधारण, हे 200 ग्रामचं आहे तर ते एक 100 ग्राम दही टाकू, बस होईल. आणि हा पूर्ण रेडीमेड आपला तंदूर मसाला. तर तुझ्या आपली कोथिंबीर बारीक करते आणि मिरची, तो जरा एक वेगळी स्पायसी अशी टेस्ट येईल. आता यामध्ये कोथिंबीर आणि कापलेली मिरची टाकते ऋतुजा. आता हे पूर्ण एकजीव करून आपल्याला साधारण अर्धा तास ते 1 तास ठेवायचं आहे. तर मावशी आपली ते पूर्ण प्रॉपर असं मिक्स करते सगळं हे मिक्सचर. आता हे पूर्ण जो मिक्सचर आहे तो आपण अर्धा ते 1 तास ठेवून द्यायचा आहे. व्हेज लोकांसाठी पनीर आणलेलं आहे, तर पनीरचे पण जरासे मीडियम असे जाड असे क्यूब करून घेते. पनीरमध्ये मिरची आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता ऋतुजा याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, पण त्याबरोबर आपण तूप देखील वापरणार आहे, तूप पण टाकून घेऊया.
मिरची पावडर पण टाक.
एकांश आला आहे आपला. हां, तर याच्यामध्ये आता दही टाकते मावशी. आता ऋतुजा याच्यामध्ये तिखट मसाला टाकते, म्हणजे मिरची पावडर.
लावण्य पण हेल्प करायला आली आपल्याला. तर त्याच्यामध्ये तूप टाकते लावण्य.
बस.
बस. आता हे मिक्सचर आपण एक तास ठेवायचं आहे
बस आपण वरनं टाकायचं ना जरा.
त्याच्यात नको ना.
आणि हे पनीरचं पण एक अर्धा तास ठेवूया.
टाकलं.
तोपर्यंत पुढची तयारी करूया, म्हणजे चूल करून घेऊया. तिथे तन्मय तयारी करायला घेतलं आहे तन्मयने ऑलरेडी, तर तिकडे जाऊया आता.
त्यांना लागेल ना तूप त्याच्यात चमचा.
तन्मयने ना आपलं मस्त इथं साफ करून घेतलं आहे. तर इथं आपण आता चिरा लावून घेऊया, आपल्याला जसं ॲडजस्ट करायचं आहे तसं. साधारणपणे असा सेटअप केलेला आहे. दोन चिरे लावून घेतलेले आहेत आणि पत्र्याच्या दोन असे लावून घेतले आहेत. त्याच्यावरती आपल्या Barbecue शीख राहतील. आणि एकांशला किती घाई लागली चिकन खायची. तन्मय बनवणाऱ्याची बसणाऱ्याची सोय करतोय बाजूला. आणि एकांश पण बघा टेबल घेऊन त्याची नुसती जीवाची मजा चालू आहे एकांशची. मावशीच्या घराच्या बाजूला जागा आहे, ती खोपटी त्यांची. आपण सुरुवात केलेली आहे, चूल पेटवली आता तन्मयने. थोडेसे निखारे होत आहेत तर बघूया आपण. आपण कौल ठेवलेलं आहे आणि कौलावरती ना कौल तापले की नाही बघण्यासाठी ना तूप टाकलंय. हिला आपण आहे ना पनीर टाकणार आहे, पनीर ट्राय करणार आहे. तर ऋतुजाने पनीर टाकायला सुरुवात केली आहे कौलवरती, कारण की व्हेज नॉन व्हेज असं असल्यामुळे आहे ना पहिलं व्हेज करून घेणार आहे. पप्पा काहीतरी सांगतायत, आयडिया देत आहेत. हां, पप्पा पण मदत करतायत. हे काका आहेत जया मावशीचे मिस्टर, ही अनिता मावशी, ती ऋतुजा, ही जया मावशी आणि ही माझी आई, एकांश, लावण्या, पप्पा आणि इकडे तन्मय. तर फटाफट आता हा पहिला जो भाजा बघूया कसा शिजतोय आणि व्हेज लोकांना ट्राय करायला द्यायचं आहे आपल्याला.
आपलं पनीर झालेलं आहे मस्त, कौलावरचं पनीर. आता हे टेस्ट करतील मावशी आणि काका आणि आपल्याला सांगतील हे कसं झालेलं आहे. बघून तर एकदम मस्त वाटते, तर बघूया त्यांना आवडते की नाही आवडते. तोपर्यंत इकडे आपलं काही चिकनचे पीस आहेत ते कौलावरती करायला घेतलं आहे पप्पा, तन्मय आणि ऋतुजाने. तर आपण कौलावरचं चिकन पण ट्राय करणार आहे काही पीसेस. बघू शकता आपलं कौलावरचं चिकन आहे ना शिजतंय, टेस्ट एक नंबर येणार आहे. आणि इथे तन्मय आणि ऋतुजाने शीख लावायला घेतली. शीख पण एका साईडला आम्ही जागा केली आहे, तर तिथे पण होईल एका साईडला. आणि ऋतुजाने मस्त शिगा पण तयार केले, त्याच्यात आपले लेग पीस आणि चिकनच्या चेस्टचे पीस ठेवलेले आहेत. जय मावशी पहिले टेस्ट करते पनीरचा एक पीस, आईला पण करू दे टेस्ट. कसं झालं आई? शिजलंय? शिजलंय का?
हो, शिजलंय, छान झालं.
मेन टेस्ट आपल्याला देणार आहे आपल्या अनिता मावशी.
काय?
टेस्ट कर. झालं चांगलं?
एक नंबर, मस्त.
मस्त झालंय. आईला पण दे आपल्या. ही आजी आहे माझी. कसं झालं आई? छान झालंय का?
हम्म.
पनीर आहे ना काका आणि माझ्या पप्पा टेस्ट करतील.
इथे.
कंश पण बघा चिकन भाऊ खातो नेचर मध्ये. आवडते तुला चिकन भाऊ? हा, तर कसं झालंय काका आणि पप्पा टेस्ट करून सांगा.
एक नंबर.
कौलावरचं पनीर
ते झालं गरम.
छान झाले ना? आता आपण पण थोडं थोडं टेस्ट करूया. मी, ऋतुजा, तन्मय आणि लावण्या. तर एकच पीस घेतो. वा, एक नंबर झालंय. हे तर ऋतुजा भरवते लावण्याला. कसं झालंय?
चालेल, मस्त.
खूप झालंय. म्हणजे कौलावरचं जे टेस्ट आहे ना, थोडीशी मातीचा फ्रेग्रन्स पण आलेला आहे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय खायला. तन्मय,
लेकाला तिखट लागलं.
मस्त, छान.
तर तन्मय किती मेहनत घेतोय बघा. त्याची खरं तर आयडिया होती ही आजच्या मेनूची ही. तर कौलावरचं चिकन पण होतंय, Barbecue पण शिजत आलेलं आहे. आपल्या कौलावरचं चिकन शिजलं की नाही हे पप्पा टेस्ट करतायत, जरा टेस्टसाठी बघताय. थोडं शिजायला पाहिजे, 2 मिनटं. तर एक थोडंसं तुपाची धार सोड, म्हणजे ते शिजेल तन्मय, मला असं वाटतंय थोडं.
आणि सर्वात जास्त मजा जो करतोय तो माझा लेक करतोय. पूर्ण नेचरच्या सानिध्यामध्ये तो जेवतोय, वनभोजन करतोय, एकांश वनभोजन. खूप सारी धमाल मस्ती असते अशी मित्रांनो. म्हणजे मी गावाला आलो ना तर असे प्लॅन बनवत राहतो. तिकडे माझ्या घरी पण असतात, पण आज इथे तन्मयनी प्लॅन बनवला, सो आम्ही तिकडे आलोय. तर मावशीच्या घराच्या बाजूला बघा ना, पूर्ण असं जंगल आहे, पूर्ण असं जंगल. आणि हे मावशीचं घर. कौलावरचं चिकन पण आपले काका टेस्ट करणार आहेत पहिले, आणि काकांना ॲक्च्युली निघायचं आहे आज ठाण्याला. छान झालंय ना? हां. तर आपण आलोय तर आपल्या मावशीने chiken वड्याचा बेत केलेला आहे. तर इथे मावशीने वडे तळायला घेतले आहे आपल्या. चिकन ऑलरेडी झालेलं आहे. तो वडे बघा, तर मावशीला मदत करते आई. आई बघा आता कसे वडे करेल. आणि मला आहे ना असे वड्याला मध्ये होल असलं ना तर खूप आवडतं खायला, तो आईला माहिती आहे. आई बघा आता कसे वडे करेल मस्तपैकी. आणि मग आपला हा असा वडा तयार होणार. तर आज chiken wade, चुलीवरचं Barbecue आणि चुलीवरचं पनीर झालेलं आहे, असा मेनू आहे. तर तिकडे आपण फटाफट जरा मदत करूया आणि मग तुम्हाला मी सगळे ना माझ्या जेवणाच्या ताटावरतीच तुम्हाला मी दाखवतो. आपलं ताट बघा मस्त सजलेलं आहे. चिकन, सुका चिकन, सलाड, एक आपण Barbecue केलेला लेग पीस आणि एक कौल चिकन आणि वडे, असं पूर्ण प्लेट सजलेलं आहे. पप्पांनी ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. तिकडे मावशी आणि लावण्या व्हेज, आणि त्यांना अळूवडी दिसते मला ताटात त्यांच्या, आणि ते पनीर खाणार आहेत. आई पण टेस्ट कर. आई जरा टेस्ट करून सांग, तू राहिली होती मग अशी टेस्ट करायची चिकन.
छान झालं.
तर आपण टेस्ट करूया. आणि शेफ आपले तन्मय घाग, टेस्ट कर तन्मय. तसं टेस्टिंग आमचं झालेलं आहे, बट वडे चिकन टेस्ट करून सांगा दोघांनी पण.
छान झाले.
मी पण कौल चिकन टेस्ट करतो. कौल चिकन माझं टेस्ट करायचं राहिलेलं.
थंड झाले की
वा, आणि ना तूप आहे ना, त्याला तुपाचा एकदम भारी फ्रेग्रन्स होतोय, मस्त वाटतं खाऊन. आम्ही ना वनभोजन करतोय मित्रांनो, पाहू शकता मस्त आंब्याची झाडं. तर फटाफट आपलं हे जेवण संपवतो आणि ice cream पण आणलेलं आहे, ice cream पण खाणार आहे आम्ही इथे बाहेरच. पप्पा काहीतरी बोलतोय,
एवढी सगळी साफसफाई करायची जेवल्यानंतर सर्वांनी.
चिकन जेवायचंय.
टेस्ट करूया वडे चिकन.
तो जो मसाला होता ना, छान होता वाटतं वाफावरून.
सवयीचा होता काय तो?
मस्त, एक नंबर.
तुला सवयीचा होता.
मस्त वाटतंय वनभोजन करून. खूप वर्षानंतर ॲक्च्युली शाळेमध्ये आम्हाला वनभोजन करायचं. एक वार असायचा, बुधवार नाही तर गुरुवार वनभोजनचा असायचा, पण आता तो फील येतोय पूर्ण. फटाफट जेवण करूया आपण आपलं.
तंबू तंबू बांधून राहायचं त्याच्यात मस्त.
आम्ही बघ मस्त आपलं चिकनचं जेवण जेवून झालेलं आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर लावण्या स्पेशल ice cream आणलेलं आहे व्हॅनिला फ्लेवरचं. तर एक स्वीट डिश आणि मस्त आराम करायला भेटेल मग आपल्याला. तर व्हॅनिला फ्लेवर माझं फेवरेट आहे. ice cream टेस्ट काय करणार, ते नेहमीच चांगलं असतं.
बरोबर
वा,
हे थांबायला लागेल ती थोडी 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 थोडी
अशा प्रकारे आपली दुपार मस्त गेलेली आहे.
आईला आईला
tandoori chicken, chiken wade आणि हे ice cream.
काय
आम्ही आता निघतोय घरी जायला. चल मावशी टाटा.
बाय. मज्जा आली, छान छान मज्जा मज्जा केली.
अशा प्रकारे हा इथं दिवस संपतोय. आम्ही आता आमच्या घरी जातोय. रात्री हौजी खेळलो, खूप माझ्या धमाल मस्ती पण केली आम्ही.
पैसे घेऊन चाललो, हौदी जिंकलो, साडी घेऊन चाललो बाबूच्या गल्ल्यात.
140 रुपये जिंकलो मी. अशी धमाल मस्ती आम्ही केली 1.5 दिवसामध्ये. मस्तपैकी कौलावरचं chiken wade chiken खाऊन खूप सारी धमाल मस्ती केली. होपसो तुम्हाला ते आवडेल मित्रांनो. व्हिडिओ हा छोटाच असेल आणि हा व्हिडिओ इथेच संपवतोय मी. व्हिडिओ जर आवडलास व्हिडिओला नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुरताच निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.